नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो बघा, आज आपण काय बनवणार आहोत. आज आपण दोडक्याची भाजी बनवणार आहोत. तर हे बघा, दोन दोडके आपण घेतलेले आहे. हे बघा, हे दोन दोडके घेतले, त्याच्यासाठी दोन कांदे घेतलेले आहे. दोन घ्या, तीन घ्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही. तर आज आपण दोडक्याची भाजी बनवणार आहे आणि त्याच्यासाठी लागणार काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. आता त्याच्यासाठी बघा, हे दोन टमाटे घेतले, चण्याची डाळ, चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ. तर ही हरभऱ्याची डाळ आपण घेतलेली आहे, ही काय भिजत घातलेली नाही, खाली धुवूनच घेणार आहोत आपण. ती शिजताना लवकर शिजून जाईल, काय भिजवायची गरज नाही. तर बघा, ही चण्याची हरभऱ्याची डाळ घेतली. त्याच्यानंतर हा लसूण घेतलेला आहे आणि हे मीठ, हळद आणि तिखट आपल्याला लागतंय त्याप्रमाणे. आणि याच्यात थोडे जिरे, हे बघा इकडे जिरे घेतले, त्याच्यात थोडंसं तिखट पडलं आहे ना. तर बघा, ह्या पद्धतीने आपण साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण सर्वात प्रथम काय करणार आहोत मैत्रिणींनो, सर्वात प्रथम आपण हे दोडके ना शिलून घेणार आहोत. दोडके शिलून घेणार आहोत आणि त्याचे ते सगळे शिरा या काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण हा कांदा कापून घेणार आहोत, कांदा कापून घेणार आहोत आणि टमाटे कापून घेणार आहे. लसणामध्ये जिरे टाकून थोडे ठेसून घेणार आहोत. मग तिखट वगैरे टाकून अशी आपण ही दोडक्याची भाजी कशी बनवता हे मी तुम्हाला दाखवत आहोत. तर सर्वात प्रथम आता मी दोडके शिलून घेत आहे. नमस्कार मैत्रिणींनो, तर हे बघा, आता मस्तपैकी असे आपण दोडके, हे दोडके असे मस्तपैकी कापून घेतलेले आहे. दोडके मस्त कापले आहे आणि कांदा आणि टमाटे बी कापले आहे. इकडं कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. याच्यामध्ये जिरे आणि लसूण आता आपण ठेसून घेणार आहोत. ही डाळ आहे हरभऱ्याची, तर आता आपण तिच्यात बी थोडंसं पाणी टाकू भिजायला. आणि हे कडू नाही हो म्हणून दोडके कडू नाही म्हणून याचं कडसर पाणी निघून जातं, त्याच्यासाठी त्याच्यात ते थोडंसं पाणी टाकून द्यायचं, म्हणजे त्यांनी कडसरपणा हा दोडक्याचा जातो. आणि हे थोडंसं मीठ टाकायचं, मीठ पाणी थोडेसे असे दोडके भिजून जायचे, कारण मग पानचट असे सर लागत नाही आणि दोडके खायला चवदार लागतात, फिके लागत नाही. आता त्याच्यात पाणी टाकलं, त्याच्यामुळे त्याचं तुरट पाणी निघून जाईल दोडक्याचं. असं कडसरपणा असला तो लागणार नाही, त्यासाठी ह्या दोडक्यात आपण पाणी आणि मीठ टाकलेलं आहे. आता याच्यात पाणी का टाकलं आहे हरभऱ्याच्या चण्याच्या डाळीत, कारण ही भिजल्यामुळे लवकर शिजन. मी म्हटलं ते नाही ना भिजण्याची टाकणार होते, पण मग शिजायला टाईम लागेल, त्याच्यामुळे मी थोडंसं टाकलं आहे पाणी. आणि हे आता आपण घेतलेलं आहे लसण, हे कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायला, हे तर दाखवलंच तुम्हाला. आता याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून आपण असं मस्त असं थोडं आबडधोबड ठेसून घेणार आहोत.
छान असं ठेसून घेऊ, आबडधोबड ठेसायचं आहे थोडं. असं ठेसून घेणार आहोत आपण. आता हे आबडधोबड आपण ठेचलेलं आहे. हे बघा मैत्रिणींनो, आता आपण ते हे दोडके कापून घेतले होते ना, याच्याची त्या सळ्या हव्या शिरा काढलेल्या होत्या. आता या शिराची आपण चटणी बी बनवणार आहोत. तर ही चटणी कशी बनवतात दोडक्याच्या शिराची मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हे शिरा काढून घेतलेल्या आहे. त्या शिरामध्ये बी थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण त्याचं कडसरपणा हा गेला पाहिजे. तर आता या शिरामध्ये बी थोडंसं पाणी टाकलं आहे आणि थोडंसं नॉर्मल असं थोडंसं चिमटभर मीठ टाकलं आहे त्या शिरामध्ये, म्हणजे त्या शिराचं कडसर पाणी निघून जाईल. आणि त्याच्यासाठी हा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता याचा ठेचा दाखवणार आहे ना, तर त्याच्यासाठी हे आपण हिरव्या मिरच्या आणि हे दोडक्याचे शिरा त्या काढून घेतलेले आहेत. आता याची बी चटणी बनणार आहे, पण दोडक्यापासून दोन वस्तू बनतात, त्याच्यापासून ठेचा बी बनला जातो त्याच्या शिरापासून आणि दोडक्याची भाजी बी बनल्या जाते. तर आता आपण सर्वात प्रथम आहे ना भाजी टाकून घेऊया. सर्वात प्रथम आपण भाजी टाकून घेऊया. चण्याची डाळ टाकून कांदा आणि कांदा टमाटर टाकून दोडके टाकून फोडणी देऊन, आणि हे बघा हे कुठलंही आपण जिरे लसण हे टाकून पहिले फोडणी देऊया. सर्वात प्रथम काय टाकणार, बोटं नका दाखवू. सर्वात प्रथम आपण कांदा टाकणार आहोत. तेल टाकलं आहे, त्याला कांद्याच्या वरून टाकलेलं आहे तेल. पण सर्वात प्रथम कांदा आपण फ्राय करून घेणार आहोत. वरून धरा म्हणजे ना हात नाही दिसणार. नंतर आपण लसण आणि जिरे टाकणार आहोत. हां, हे बघा लसण जिरे.
हा बा, आता आपण लसण जिरे टाकले मस्तपैकी असे. याचा तडका देणार आहोत ना, कढीपत्ता बी टाकणार आहोत. हे बघा, आता आपण कढीपत्ता टाकलाय. आता हे मस्तपैकी फ्राय होतंय. आता थोडं मीठ टाकणार आहोत आपण. हे बघा, आपण आता याच्यात मीठ टाकलं, कारण तडक्यात मीठ टाकलं ना भाजी आळणी लागत नाही. आता खमंग असा मस्त असा तडका बसत आहे. आता टमाटे टाकणार आहोत. आता आपण लाल मिरची टाकणार आहोत. हे बघा, हां, हे 2 चमचे लाल मिरची आणि हळद टाकणार आहोत. हा बा, असा मस्त असा तडका बसलेला आहे. त्या तडक्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत, म्हणजे ते पूर्ण शिजल्या जातं आणि पूर्ण असं हलवून घेणार आहोत आपण. आता हे पूर्ण आपण असं मस्त असं हलवलेलं आहे, याला मस्त असा रंग आलेला आहे. आता परत थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण का कांदा चांगला त्याच्यामध्ये लाल होऊन चांगला शिजला पाहिजे, कांद्याचा अर्क उतरला पाहिजे, तर ती भाजी चवदार आणि अशी मस्त लागणार. आणि अशी चांगली अशी हलवून घेणार आहोत आपण गादा गादा. आता ह्यो कांदा मस्त शिजत आहे. आता आपण याच्यात डाळ टाकणार आहोत ही. आता या डाळीचा आपण पूर्ण चांगला असं मस्तपैकी असं हलवून घेणार आहोत. आता ही डाळ टाकल्यानंतर आपण टमाटे टाकणार आहोत. टमाटे का वरून टाकले आपण, कारण लय चंदारेंदा होतोय टमाट्याचा, कोणी खातंय कोणी नाही खातं, तर काढता बी येतो. झणझणीत आणि चणचणीत अशी आपली भाजी होते. तर बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने आपण दोडक्याची भाजी करत आहे. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण काय टाकणार आहोत त्याच्यावर, थोड्या वेळ चांगलं शिजून देणार आहोत हे मिश्रण. हे चांगलं शिजलं त्याच्यानंतर आपण थोडं अजून पाणी टाकत आहोत. दोडके जास्त शिजवायचे नाही आपल्याला, थोड्या प्रमाणात पण, कारण पाणी का टाकलं आपण, ती डाळ शिजली पाहिजे म्हणून आपण पाणी टाकलेलं आहे.
आबा झणझणीत आणि चणचणीत अशी मस्त उकळी येते. आता आपण दोडके सोडणार आहे 5 मिनिटांनी. हे बघा, दोडक्याचे असं मस्तपैकी आता हे राहिले. आपण कोथिंबीर वरून टाकलेले आहे आता, कारण हे सगळं मिश्रण आता चांगलं शिजून गेलेलं पाहिजे. कारण डाळीला शिजायला जरा टाईम लागतो. डाळ कच्ची नाही राहिली पाहिजे, थोडी शिजली पाहिजे. त्याच्यामुळे आपण डाळ प्रथम थोडी शिजून घेणार, नंतर आपण ही दोडके सोडणार आहोत त्याच्यात. तर आता आपण काय करणार आहे, याच्यावर झाकण ठेवणार आहोत, झाकण. आणि मग ही डाळ थोडी शिजत आल्यानंतर डाळ बघून घेणार आहोत कशी शिजली काय, मग त्याच्यानंतर आपण दोडके टाकणार आहोत. तर हा बा आता कसं गदा गदा असं शिजतंय ते सर्व टमाटे, कांदा, कोथिंबीर सर्व असं मस्तपैकी आता शिजतंय. हे बघा, परत एकदा हलवून घेऊया आपण चांगलं असं मस्त तरी आलेली आहे. चमचमीत आणि झणझणीत अशी मस्त भाजी बनवत आहे आपण दोडक्याची हरभऱ्याची चण्याची डाळ टाकून. चण्याच्या डाळीला हरभऱ्याची डाळ बोलता. आता आपण याच्यावर हवा चांगलं उकाळलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवणार आहोत, थोडं घेऊया. तिकडं दोडके शिजताय ना, तर त्याच्या शिराचा असा ठेसा असा खमंग असा मस्त झणझणीत हिरव्या मिरच्या टाकून आपण तो बनवून घेणार आहोत. तर हा हे बघा कसा पाण्यात तो मस्त भिजल्या आहे त्या दोडक्याच्या शिरा. आणि हा बा ह्या हिरव्या मिरच्या आणि लसण हा ठेसा कधी तुम्ही खाल्लेला असेल बघा गावाला, आपल्या पहिले आई करायच्या ह्या आपल्या असा ठेसा. आणि हा बघा, हे बघा मीठ. तर आता आपण हे ठेसून घेणार आहोत याच्यामध्ये लसण आणि हिरव्या मिरच्या हे अशा आबडधोबड आबडधोबड ठेचणार आहोत, कारण त्या ठेस्याला आहे ना लई नाही ठेसावा लागत. त्याच्यामध्ये आता हे ठेचणार आहोत ना, त्याच्यामध्ये हा हे शिरा आहे ना अशा धुवून घेणार आहोत आपण. आता हे धुतलेले आहे आपण, हे बघा घाण पाणी निघले त्याचं इकडं सर. हा बाया ठेचलेले आहे, तर ह्यासुद्धा आहे ना याच्यामध्ये अशा ठेसून घेणार आहोत. त्यासुद्धा ठेसून घ्यायच्या अशा. हिरव्या मिरच्या टाकून लसूण टाकून दोडक्याच्या शिऱ्याची चटणी याला म्हणतात. मस्त असं खमंग असं ठेसू, बारीक असं चांगलं ठेसणार आबडधोबड. मग ठेशामधली चटणी एकदम छान लागते खायला, पोळीबरोबर खा, भाकरीबरोबर खा. आता ही मस्त अशी ठेचली आहे पण आबडधोबड लय नाही बारीक ठेसायची. हे बघा असं मस्त आता आपण ठेसून घेतलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहे, याची ही चटणी दोडक्याची शिराची बनता. हा तवा ठेवलेला आहे आपण.
याच्यात असं मस्त तेल टाकलं आहे, तुम्हाला चवीनुसार थोडंसं. तर वरून हे असा मस्त हिरवा आणि झणझणीत असा ठेचा आपण ठेचणारा टाकला आहे आता. तर आता बघा मैत्रिणी, याच्यात मीठ टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, दोडक्याच्या शिरांचा ठेचा असा मस्त झणझणीत आणि चमचमीत असा ठेचा. तर दोडक्यापासून दोन भाज्या बनल्या जातात. एक ठेचा बनला जातो हिरव्या मिरच्यामध्ये, लसणामध्ये, त्यांच्या शिरांचा आणि दोडक्यापासून भाजी बनल्या जाते. तर हे बघा, असा मस्त असं चमचमीत आणि झणझणीत असा दोडक्याच्या शिरांचा ठेचा आपण आज बनवलेला आहे. असं चांगला असा तो तळून भाजून घ्यायचा, चांगला लालसर भाजायचा. हिरव्या मिरच्या टाकून असा मस्त मीठ वगैरे आपण टाकलेलं आहे. तर या पद्धतीने असा ठेचा आपण मस्त बनवून घ्यायचा. दोडक्याच्या शिरापासून हा ठेचा आपण बनवलेला आहे. तोंडाला पाणी येईन असा झणझणीत ठेचा हा झालेला आहे. हिरव्या मिरच्या आणि लसण आणि दोडक्याच्या त्या शिरा. कारण त्या शिरा निबार असताना मग थोड्याशा अशा शिजून द्याव्या लागतात चांगल्या, म्हणजे चांगल्या भाजून घ्याव्या लागतात. तरी पण आपण किती भाजा पण तरी ते टचटचच लागत असतात दोडक्याच्या नसा. म्हणजे नाही का, काय दोडक्यावानी फुगली, दोडक्याच्या नसा निबार निबार दोडक्यावानी झाले, तो प्रकार ह्या दोडक्याच्या नसांचा. निबार असतात त्या नसा. आता मस्तपैकी असं भाजताय, भाजते ते ठेचा. जर चांगला भाजून घ्यायचा, किती भाजला पण तरी तो असा लागणारच आपल्याला. तर खमंग असा मस्त असा हा ठेचा आपला दोडक्याचा झालेला आहे. शिजून थोडा झाला ना तो. हे बघा, असा दोडक्याच्या नसाचा ठेचा आपण तयार केलेला आहे. तर असं तयार करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. दोडक्यापासून दोन भाज्या होतात. एक त्याच्या नसाचा ठेचा बनवला जातो हिरव्या मिरच्या लसूण टाकून आणि एक त्याची भाजी बी बनल्या जाते. तर हा बघा आपला ठेचा तयार झालेला आहे. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. दोडक्याच्या नसापासून बनवलेला हिरव्या मिरच्या लसूण मीठ टाकून ठेचा. हे बघा, आज दोडक्याच्या नसापासून बनवलेला ठेचा असता खमंग आणि एकदम मस्त तोंडाला चव येणारा. तर आता हा ठेचा बघा असा आपण बनवला आहे, झणझणीत असा.
दोन भाज्या बनताना दोडक्यापासून. आता आपण इकडं दोडके टाकणार आहोत त्या भाजीमध्ये दोडके. चला मैत्रिणी, आता झाकण काढून बघूया. अरे वा, काय मस्त असं खमंग असं हे झालंय, मस्त शिजलंय. अरे वा, मस्तपैकी. तर हे बघा, आता असं हे झालेलं शिजलेलं आहे. आता याच्यात काय करणार आहोत आपण, ही भाजी झाल्यासारखी चण्याची डाळ बी झाली आहे सुकी. तर आता ही चण्याची डाळ अशी मस्त शिजलेली आहे आणि हे सर्व असं मिश्रण चांगलं शिजून गेलेलं आहे. तर आता आपण याच्यावर काय सोडणार आहोत, दोडकी. आता हे दोडके आपण सोडले, मस्त असे हलवून घेणार आहोत. तर हे दोडके मस्त असे सुके होईपर्यंत आपण असे छान असे शिजवून घेणार आहोत. आता आपण याच्यावर काय करणार आहोत, झाकण ठेवणार आहोत दोडके नरम होण्यासाठी. हरभऱ्याची चण्याची डाळ चांगली शिजलेली आहे. दोडके नरम होण्यासाठी आपण झाकण ठेवून देऊ. चला बरं, आपण झाकण काढून बघू झाले का नाही दोडक्याची भाजी. नाही, अजून दोडके थोडे कच्चे आहे. डाळ शिजलेले आहे पण थोडेसे शिजले नाही, तर दोडके आहे कच्चे, दोडके थोडे शिजावं लागतील, मग त्यांचा अर्क उतरला जाईल आणि ती भाजी खायला टेस्टी लागेल. तर चण्याच्या डाळ टाकून आपण अशी दोडक्याची खमंग अशी मस्त अशी भाजी बनवली आहे. खाऊन बघा, चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर ही भाजी उकळत आहे, डाळ गेली शिजवून, पण दोडके थोडे जास्त नाही शिजवायचे. जास्त शिजवले चवदार लय चवदार नाही लागते, गिळगिळीत लागतात. तर कमी प्रमाणात असे मध्यम प्रमाणात शिजवायचे. तर आता आपण थोड्या वेळ पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहोत. पण आपली दोडक्याची भाजी तयार झाली आहे का? वाव, काय मस्त अशी खमंग अशी आणि छान अशी भाजी दोडक्याची तयार झालेली आहे. तर एकदा आपण हलवून घेऊया. हा भाग दोडके कसं मध्यम मिडियम शिजलेले आहे, जास्त शिजवायचे नाही, अजून थोडेसे शिजू देऊ. या पद्धतीची भाजी बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. दोडक्याची हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याच्या डाळी टाकून दोडक्याची भाजी.
हे बघा, दोडक्याची भाजी अशी झणझणीत आणि चमचमीत अगदी मस्त झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ही बघा दोडक्याची भाजी कशी आपण बनवली. हे बघा, या पद्धतीने बनवा आणि खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. दोडक्याची चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी आणि त्याच शिरापासून आपण ही दोडक्याच्या शिरा काढून त्याची ही चटणी बनवली. ठेसा हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकलेला आहे, हा त्याचा आपण ठेसा बनवला आहे. तर दोडक्याची भाजी आणि दोडक्याची चटणी बघा आपण कशी बनवली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा असे.